वेगळ्या पॅटर्नमध्ये आणि डिझाईनमध्ये तुम्हाला मिळून जातील. तुम्ही इथे ऑफर लावली आहे, factory kurti rate three fifty, तीन घेतले तर हजार रुपयाला, एम टू फाय एक्सेल मध्ये. साईज आहे एल साईज आहे, ओके.
हे एल साईज आहे, हे एक्सेल आहे, डबल एक्सेल आहे.
हा, हे थ्री एक्सेल मध्ये सुंदर कलेक्शन आहे,
इकडची जे डिझाईन जे येते ते इकडची प्रिंटेड डिझाईन.
डिझाईन आहे. नमस्कार, मी पल्लवी, मुंबईची चेडवाई आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत. मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे दादर ईस्टमध्ये असलेल्या हिंदमाता क्लॉथ मार्केटमध्ये. या मार्केटमध्ये ना सर्व काही आपल्याला मिळून जातं, पण खास आपण व्हिडिओ आज करतोय कुर्तीचा, जिथे तुम्हाला एम टू फाय एक्सेल पर्यंत कुर्तीज मिळून जातील. बरंच कलेक्शन आहे, बऱ्याच व्हरायटी आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत. व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा. तुम्हाला आता यायचंय कुठे, दादर ईस्टला तुम्ही आल्यावर तुम्हाला जवळ दिसेल हिंदमाता सिग्नल. हिंदमाता सिग्नलच्या इथना अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर हे मार्केट आहे. अजून एक लँडमार्क सांगायचं झालं तर इथे पेट्रोल पंप आहे. पेट्रोल पंपच्या बाजूच्याच गेटमधनं तुम्हाला सरळ यायचं ह्या मार्केटमध्ये जाण्यासाठी. अजून एक तुम्हाला वेव सांगते, तुम्ही जर दादर ईस्टला उतरलात कैलास लाटीच्या इथना तुम्हाला जवळच तिथना टॅक्सी मिळते. तर टॅक्सीने आला तर तुम्ही अपोजिट साईडला उतरणार. अपोजिट साईडला येतो गोल्ड सिनेमा, तिकडनंच तुम्हाला रस्ता क्रॉस करून या मार्केटमध्ये सरळ यायचंय. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला आपण आज जाऊया, पण आवडल्यास तुम्हाला एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, या मार्केटमध्ये तुम्ही आलात ना तर बऱ्याचशा गल्ल्या आहेत. आता आपण सरळ जातोय ना राईट साईडला, राईट साईडला जाऊन बाबूबाई म्हणून हे शॉप आहे, सुर्जी, बाबूबाई सुर्जी हे शॉप आहे. या शॉपमध्ये आपण खास व्हिडिओ करतोय. या शॉपचं जे नाव आहे बाबूबाई सुर्जी म्हणून, ह्यांचा जो टायमिंग आहे सकाळी साडेदहा ते रात्री साडेआठ वाजेपर्यंत, मंडेला क्लोज राहील. आणि यांची सर्व डिटेल्स मी आपल्या स्क्रीनवर दिलेली आहे आणि डिस्क्रिप्शनलाही दिलेली आहे. तर नक्की तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता किंवा तुम्ही स्पेशली इथे व्हिजिट करून सुद्धा इथे तुम्ही घेऊ शकता. चला तर मग आतमध्ये जाऊन आपण पाहूया यांच्याकडे सुंदर ज्या कुर्तीज आहेत त्या. तर आता आपल्याबरोबर हेमंत दादा आहेत. दादा नमस्कार, आमच्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार.
आता हे तुमचं जुनं शॉप आहे आणि कुर्तीचं कलेक्शन तर बऱ्याच जणांना माहिती आहे, पण आपले जे व्ह्युअर्स आहे आणि जे आपल्याबरोबर नवीन जोडणार आहे त्यांनाही आपण हे कलेक्शन दाखवूया.
शर्ट
म्हणून सांगते व्हिडिओ स्किप नका करू. टू फिफ्टी पासून इथे स्टार्टिंग आहे, एम टू फाय एक्सेल पर्यंत आपण खास कुर्ती पाहणार आहोत. आता दादा आपण एक एक करून जाणून घेऊया. अच्छा, टू फिफ्टी मध्ये तुमच्याकडे मटेरियल काय आहे?
हे माझ्याकडे टू फिफ्टीमध्ये
हम्म वाव, सुंदर आहे. Fabric cotton.
Pure cotton. माझ्याकडे मॅक्झिमम व्हेरायटी सर्व pure cotton, Jaipur cotton, Ahmedabad cotton, Kutch cotton.
हम्म. हो, असेच मिळणार. हा, आणि ह्याच्यामध्ये पण आपल्याला साईज मिळून जाईल.
हां, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला थ्री एक्सेल, फाय एक्सेल पर्यंत, एम टू फाय एक्सेलपर्यंत सर्व साईज अवेलेबल असते माझ्याकडे.
ओके. हो, आता आपण इथे पाहिलं, हे जे दादांनी दाखवलं आम्ही सिलेक्टेड दाखवतोय. असे वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये आणि डिझाईन मध्ये तुम्हाला मिळून जातील. प्रत्येक ओपन करणं शक्य नसलं तरी पण मी तुम्हाला दाखवते की कुठले कलर असेल आणि कशी डिझाईन असतील. अजून हे पण आहेत, प्रत्येकामध्ये साईज आहे त्याप्रमाणे सर्व आपल्याला इथे मिळतील. अं, त्याशिवाय ते शॉर्ट कुर्ती टॉप आहे, ह्याची काय काका प्राइस रेंज आहे?
हे थ्री हंड्रेड रुपीज आहे.
तीनशे रुपये.
हां, याच्यात पण साईज भेटते एम टू डबल एक्सेल आणि थ्री एक्सेल ते फाय एक्सेलच्या थ्री फिफ्टी रुपीज रेट.
याच्यात पण साईज मिळेल. हा, आता बऱ्याच ठिकाणी असं होतं लहान मुलींसाठी ना स्पेशली कुर्ती मिळत नाही. हे अंकलकडे तुम्ही आलात ना तर तुम्हाला स्पेशली कुर्तीच मिळून जाते लहान मुलींसाठी. आणि साईज आपल्याला काय असेल या लहान मुलांमध्ये?
ते स्मॉल साईजच येते.
ओके, स्मॉल साईजच. हा, मसलिन मध्ये
टीनेजर जे, हां, मसलिन कॉटन आहे आणि
मसलिन कॉटन आहे, समजून येतं लगेच आपल्याला क्वालिटी.
फुल गॅरंटेड आहे. माझ्याकडे कुठलाही माल घेणार ना तर फुल गॅरंटेड येते सर्व.
हो. हम्म. किती वर्ष झाले काका ह्या शॉपला आपल्या?
इकडे म्हणजे मी टेक्स्टाईलमध्ये पन्नास वर्षापर्यंत आहे.
हम्म.
हे आमच्या जे नाव आहे बाबूभाई, ते बाबूभाई माझे वडिलांच्या पॅटनेम होता.
ओके. हा. अच्छा. ओके.
तर त्यांनी हे बिझनेस च्या इकडे एस्टॅब्लिश केला आहे.
एस्टॅब्लिश केला. ओके.
आमची ब्लाऊज पीसची दुकान आहे, साडीची दुकान आहे आणि तसंच होलसेल ब्लाऊज पीसची पण मंगलदास मार्केटमध्ये थोकची तिकडे दुकान आहे.
तिकडे. अच्छा काका, आता आहे ना आपण तुम्ही इथे ऑफर लावली आहे factory kurti rate three fifty, तीन घेतले तर हजार रुपयाला, एम टू फाय एक्सेल मध्ये. तर ह्याच्यामध्येही आपण पाहूया, सुंदर आहे, लॉंग मध्ये, त्याशिवाय फॅब्रिक ही बेस्ट आहे कॉटन मध्ये. एम मध्ये ते एम फाय एक्सेल मध्ये.
हे एम ते फाय एक्सेल पर्यंत भेटते.
आता एम मध्ये आपण पाहतोय एवढे सर्व कलर आणि डिझाईन आहे ना.
याच्यामध्ये
हा, वाव, हा पण छान आहे, मस्त आहे कलेक्शन, सुंदर.
हे माझ्याकडे कॉटन प्लेन, कॉटन हकोबा,
हा हा, अच्छा, सगळे मिळते. आणि इथे आपण पाहतो ना एवढे सर्व डिझाईन आहे एम एम साईज मध्येच फक्त. पुढची जी आहे ही एक पाहूया. अं, हे हे जी काय साईज आहे?
हे एल साईज आहे, हे एक्सेल आहे, डबल एक्सेल आहे, थ्री एक्सेल आहे.
एल साईज आहे. ओके. हा, हे एक्सेल आहे. अच्छा, ह्यातला एक आपण पाहूया.
एल मध्ये मी दाखवते तुम्हाला.
हे प्लेन पण येते माझ्याकडे.
हा.
याला वर्टिकल, याच्यामध्ये कॉटन पण मिक्स आहे आणि थोडाफार पॉलिएस्टर पण मिक्स आहे.
हम्म. अच्छा, म्हणजे तुम्ही सांगताय समोर ना की आम्ही असंही बनवतो.
हां हां.
आणि ह्याचं आपण बघतोय ना नेक किती छान आहे पहा, खूप सुंदर आहे नेक.
हे एम टू थ्री एक्सेलपर्यंत माझ्याकडे रेग्युलर येते.
अच्छा.
आणि गणपतीमध्ये ते बरेच जे मंडळ आहे, सोसायटीज आहे, ते लोक युनिफॉर्मसाठी माझ्याकडनं हे बनवून साईजवार जेवढा जसा पाहिजे तेवढा आम्ही त्यांना बनवून पण देते.
हा, सोसायटीचे. हम्म. घेऊन जातात. हा. व्हिडिओ बनवायचं हे पण कारण आहे, कारण बऱ्याच मंडळ आहे आमच्याकडचे, ते ह्यांच्याकडनं बरेचसे असे कुर्तीज घेऊन जातात. बरोबर ना काका?
हां,
आता हा एक ह्याच्यामध्ये एक डिझाईन पाहूया आपण, थोडं वेगळं पॅटर्न आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला तसेच कलर्स आणि मिळून जातील. एक पाहूया तरी पण एक्सेल मध्ये दाखवते मी, मस्त आहे, सिम्पल एक्सेल मध्ये हा आपण पाहतोय. आणि ह्याच्यातही मी तुम्हाला कलर्स दाखवते. आता जी त्यांनी ऑफर लावली आहे त्याच्यामध्ये त्यांनी हे एवढे सर्व कुर्तीज ठेवले, मस्त कुर्तीज आहे. काका हे एक आपले दाखवूया, फोर्टी फोर म्हणजे मोठी साईज सगळ्यात, डबल एक्सेल.
हे बघा, हे माझ्याकडे
हम्म.
कोर्टमध्ये जे <clears throat> काम करणारे असते लेडीज, त्यांना ॲज पर कोर्टचे रूल्स व्हाईट ब्लॅकच त्यांना नेसायला लागते.
हम्म. रोज.
तर हे पण जे त्यांचे सहकारी आहे, ॲडव्होकेटचे सहकारी जे पण, तर ते फिमेल त्यांच्या ऑफिस स्टाफमध्ये पण हे सर्व मी त्यांना पण बनवून साईजवार बनवून घेऊन जाते माझ्याकडनं.
हा, राईट. प्रोव्हाइड करतात. हा, देतात. आणि मेन काय माहितीये का, काकांना तुम्ही जर सांगितलं आल्यावर की ह्या फॅब्रिकमध्ये पाहिजे तर तसंही ते आपल्याला बनवून देतात, कस्टमाइजही तुम्हाला करून मिळेल. त्याच्यामुळे बेस्ट ऑप्शन आहे. कारण बरेचसे आमच्याकडचे लोक आहेत ते काकांकडनं बनवून घेतात. आणि हा व्हिडिओ मला खरं तर तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता म्हणून खास हा व्हिडिओ. आणि आता काकांनी जी ऑफर लावली आहे त्यासाठी मी खास हा व्हिडिओ करते. तीनशे पन्नासला एक कुर्ती, तीन घेतल्या तर हजारला. आणि क्वालिटी तुम्हाला व्हिडिओद्वारे कळलीच असेल. जर समजा तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही प्रत्यक्षात इथे येऊनही पाहू शकता. पण खूप बेस्ट कलेक्शन आहे. थ्री एक्सेल मध्ये मी तुम्हाला हा एक कुर्ती दाखवते, बरेचसे आहेत पण हा मला आवडला. मी अंकलला बोलली हा आपण शो करूया. अंगरखा पॅटर्न मध्ये खूप सुंदर आहे.
जयपूर प्युअर सिक्स्टी सिक्स्टी क्वालिटी म्हणते ते क्वालिटीमध्ये हे आहे.
हा हा हा. अंकल ह्याची प्राइस चेंज होणार आपली? काय असणार प्राइस ह्याची?
नाही, हे पण म्हणजे फाय फिफ्टीचे आहे. माझ्याकडे ninety nine percent M to five X L.
फाय फिफ्टी. हा, Wow, सुंदर आहे. फाय फिफ्टी मध्ये थ्री एक्सेल मध्ये फॅब्रिक खूप छान आहे खरंच, सुपर. हे एक पाहूया आपण.
असं सर्व क- अजून बरेच आहे, पण आपण आहे ना व्हिडिओ मध्ये शॉर्ट मध्येच दाखवूया. हा, हे काय आहे आता? थ्री एक्सेल मध्ये चेक्स मध्ये. ओके, थ्री एक्सेल मध्ये चेक्स मध्ये सुंदर आहे हे पण कलेक्शन.
चेक्समध्ये आहे एक सॉफ्ट कॉटन खादी मटेरियल आहे.
हा हा, हे फाय हंड्रेड ना अंकल?
Five hundred.
हा, हे जे मी थ्री एक्सेल मध्ये दाखवते ना, हे फाय हंड्रेड मध्ये. साईज वाढली की थोडी प्राइस वाढते, कारण कपडाही तेवढा यूज केला जातो.
हे सेमी अनारकली टाईप आहे.
हा, पूर्णपणे अनारकली टाईप आहे हा. हम्म. हा काय आहे मटेरियल?
हे पण ते कॉटनच आहे.
कॉटनच आहे. वाव, हा एक तुम्हाला आवडला असेल, मस्त आहे. थ्री एक्सेल मध्ये सुंदर कलेक्शन आहे. आ, ह्या कुर्तीज मध्ये अंकल सांगतात आहे आपल्याला फाय एक्सेल मध्ये पण मिळून जाईल.
भेटते.
सुंदर.
व्हाईट आणि क्रीममध्ये
व्हाईट आणि क्रीम मध्ये पाहूया आपण.
हकोबा चिकनकारी.
हम्म एल मध्ये हा साईज, याच्यात पण साईज मिळेल.
ह्याच्यात पण थ्री एक्सेल फाय एक्सेल पर्यंत भेटते.
ओके.
जयपूर कॉटनमध्ये प्युअर फॉर्टी फॉर्टीमध्ये हे आम्ही स्वतःनी आयटम डेव्हलप केली आहे.
हा ओके.
ह्याच्या कट शॉर्ट बी आहे आणि ह्याच्या लुक शर्ट टाईपचा पण आहे.
हा, शर्ट मध्ये पण मिळेल आणि कुर्तीज मध्ये पण आहे तुमच्याकडे.
म्हणजे ह्याची हे जे पॅटर्न आहे ना, ते शर्ट टाईपची इकडनं जे कट दिला आहे, ॲपल कट, याला ॲपल कट म्हणते.
हा हा अच्छा.
हे आयटम
प्राइस रेंज काय असेल अंकल?
हे थ्री फिफ्टीमध्ये येणार.
थ्री फिफ्टी मध्ये सुंदर आहे.
हे सर्व अंडर प्रोसेस आहे. हे सर्व सॅम्पल आले आहेत.
हा, ते दाखवतात आहे.
हे सर्व डिझाईन आठ दहा दिवसांनी सॅम्पल माझ्या अप्रूव्ह केलेला आहे, तरी आठ दहा दिवसांनी सर्व व्हेरायटी, कलर, डिझाईन आणि सर्व साईजमध्ये भेटणार.
मिळून जातील आपल्याला. ठीक. थ्री पीस मध्येही पाहूया. थ्री पीस मध्येही आपल्याला साईज मिळेल.
थ्री पीसमध्ये पण एम टू फाय एक्स एलपर्यंत माझ्याकडे वेगवेगळी व्हेरायटीमध्ये भेटते.
हम्म हे जयपूर कॉटन आहे वाटतं.
हे पण जयपूर कॉटन आहे.
हा, फिनिश.
साटिन टाईपची फिनिश आहे, साटिन कॉटन टाईपचा आहे.
हा,
हे हे टॉप आहे. हे याची पॅन्ट स्टाईलमध्ये बॉटम येणार.
पॅन्ट आहे. हम्म बॉटम येऊन जाईल हा. आणि हा असा दुपट्टा आहे, इथे ठेवा. असा दुपट्टा आपल्याला मिळेल. आणि याची प्राइस रेंज काय असेल?
हे बाराशे ते पंधराशेमध्ये वेगवेगळी पॅटर्न, कापड, साईज त्याप्रमाणे
हम्म मिळून जाईल आपल्याला.
भेटते.
ओके. अंगारकेमध्ये आपण मगाशी ना कुर्ती बघितली, त्याच्यात आपल्याला थ्री पीस मिळेल, प्युअर कॉटन आहे. आणि वाव, छान आहे, सुंदर आहे एकदम. हा त्याचा बॉटम आहे, इथे बॉटम आहे आणि ही अशी ओढणी आहे. दुपट्टा आपल्याला असा मिळून जाईल याच्यावरती.
सव्वा दोन मीटरचा फुल दुपट्टा येते.
सव्वा दोन. हा, आता हा एक आपण पाहूया. बरचसं कलेक्शन आहे, तुम्ही डिस्प्लेला पाहू शकता, पण आपण काही सिलेक्टेड दाखवतोय. सुंदर आहे हा पण, याचं वर्क पहा किती सुंदर दिलंय आणि प्युअर कॉटन आहे. काय किंमत असेल याची पण तीच रेंज, बाराशे ते पंधराशेच्या रेंज मध्ये.
हे बाराशे पंधराशे.
ओके, आता हे पण आहेत, मगाशी पाहिलं त्याच्यामध्येच हा कलर आहे. आता थोडं वेगळं पॅटर्न आपण पाहूया. हे वालं, हे काय मटेरियल आहे?
हे पण कॉटन आहे.
कॉटन आहे. ओके,
इकतची जे डिझाईन जे येते ते इकतची प्रिंटेड डिझाईन आहे आणि ह्याच्यावरती हे
डिझाईन आहे. हो, सॉफ्ट मटेरियल आहे एकदम.
कच्छी वर्क टाईपच्या एम्ब्रॉयडरी केलेली आहे.
एम्ब्रॉयडरी आहे, दुपट्टा आणि प्लस आहे याच्यामध्ये. आता आपण मगाशी बघितले त्याचे हे पॅटर्न आजकाल जास्त ट्रेंडिंग आहे थ्री पीस मध्ये, म्हणून ह्यांच्याकडे हे जास्त कलर्स अवेलेबल आहे. हा एक पाहूया. वाव, सुंदर, एकदम सॉफ्ट आहे मटेरियल. आणि याच्यामध्ये थ्री पीस मध्ये जी रेंज सांगितली बाराशे ते पंधराशेच्या रेंज मध्ये. सुंदर. हा दुपट्टा आहे, फुल आहे दुपट्टा पण.
माझ्याकडे हे सर्व साडेसात आठशे साडेसातशे रुपये, आठशे पन्नास रुपये, एक हजार पन्नास, अकराशे पन्नास अशी सर्व वेगवेगळी आयटम आहे.
हा हा
तुम्ही माझ्या दुकानात
विजिट करा.
मंगळवार टू मंगळवार पासून मंगळवार ते रविवारपर्यंत दुकान सकाळी साडेदहा ते साडेआठ वाजतापर्यंत चालू असते.
हा,
तुम्ही कमाई या, आम्ही तुम आम्ही तुम्हाला प्रत्येक व्हेरायटी एकदम आरामात दाखवते सर्वांना.
या शॉपला तुम्ही विजिट करा. तुम्हाला शॉर्ट कुर्तीपासून ते लॉंग कुर्तीपर्यंत, त्याशिवाय टू पीस, थ्री पीस सर्व काही मिळून जाईल. आणि कस्टमाइज करायचं तर कस्टमाइजही आपल्याला करून मिळेल आणि प्राइसही रिझनेबल आहे. ह्यांच्याकडे सध्याची कुर्तीची ऑफर चालू आहे हजारला तीन आणि ते लॉंगमध्ये. तुम्हाला मी व्हिडिओच्या सुरुवातीलाही दाखवलं आणि तुम्हाला आवडलं असेल. फॅब्रिकबद्दल तुम्ही काही चिंता करू नका, इकडची क्वालिटी ही बेस्ट असते. बरेच जण आहे आमच्या इथे, बरेचसे मंडळ आहे ते एकत्रही यांना कस्टमाइज करण्यासाठी ऑर्डर देतात. म्हणून हा खास व्हिडिओ मी तुमच्यासाठी केलाय. बरेचसे कलेक्शन आहे, पण आता कसं तुम्ही स्वतःला तुम्ही चॉईस केला तर तुम्हाला माझ्या जास्त आवडेल. तर व्हिडिओ स्किप नसेल केला तर एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Thank you.